सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड बस स्थानकावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या बसस्थानकावर दररोज बाहेरगावी जाणारी किंवा येणाऱ्या अंध, अपंग, वृद्ध, लहान मुले, विद्यार्थी आणि महिला प्रवाशांची नेहमीच वर्दळ असते. नाशिक रोड रेल्वे स्थानक आणि बस स्थानक शेजारी असल्याने परराज्यातील प्रवासी सुद्धा या बस स्थानकावर येत असतात. बिटको कॉलेज, शासकीय सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेज, आरंभ कॉलेज या ठिकाणी गावागावातून विद्यार्थी रोज ये जा करत असतात. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतात की गुडघाभर खड्ड्यातून वाट काढताना बस चालकाला सुद्धा मोठी कसरत करावी लागत आहे. प्रवासी हे आपली जीव मुठीत धरून प्रवास करत असतात. तसेच बसची सुद्धा दुरवस्था होताना दिसत आहे. या बस स्थानकातून परिवहन महामंडळाचे एकूण 340 ते 350 बस तर सिटीलिंकच्या 920 ते 950 फेऱ्या होत असतात. मोठा महसूल मिळवून देणाऱ्या बस स्थानकाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. बस स्थानकाची तात्काळ कॉन्क्रिटीकरण करून कायमस्वरूपी प्रवाशांसाठी सोयीचा व्हावा अशी मागणी Republican Party of India Athawale गटाचे उपाध्यक्ष भारत निकम यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाकडे केली आहे. अन्यथा रिपाईच्या वतीने मोठे आंदोलन उभे केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या अंतर्गत येणारा हा nashik रोडचा बस स्टँड म्हणजे बस डेपो आहे. साधारणतः दिवसभरामध्ये या ठिकाणी सिटी लिंक बसच्या 920 ते 950च्या आसपासच्या फेऱ्या या ठिकाणी होतात. आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघत आहात, या बस डेपोची अवस्था जी झालेली आहे अतिशय बिकट झालेली आहे. या ठिकाणी संपूर्णपणे खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. आणि जास्त महत्वाची बाब अशी आहे की आता या ठिकाणी पुढे येणाऱ्या जे काही आषाढी एकादशी आहे त्या निमित्तानं त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या ज्या काही भाविक आहे, जे भक्तगण आहे, ते या nashik रोडच्या बस स्टँडवरनच इथून त्र्यंबकेश्वरला जातात. म्हणजे त्यांची या ठिकाणी गैरसोय होते. आणि सातत्यानं आम्ही गेल्या बऱ्याच वेळेपासून या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी या खड्ड्यामुळे जे प्रवासी या ठिकाणी ये जा करतायत त्यांच्या जीवाला धोका आहे. आणि मग आपण एखाद्या अपघाताची किंवा एखाद्या जीवितहानीची वाट बघत आहोत का? सातत्यानं आम्ही पाठपुरावा करत आहोत. सातत्याने महामंडळाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार झालेला आहे, परंतु याकडे साफ दुर्लक्ष झालेलं आहे. मी Republican Party of India Nashik जिल्ह्याच्या वतीनं, nashik जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्यानं आणि nashik रोड शहर आरपीआयच्या वतीनं या ठिकाणी नुसतं महामंडळाच नव्हे तर महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी इशारा देतो की हा जो रस्त्याची या ठिकाणी जी काही दुरावस्था झालेली आहे ती लवकरात लवकर मला वाटतं या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणच झालं पाहिजे. आणि जर कॉन्क्रिटीकरण जर झालं नाही तर आरपीआयच्या माध्यमातून एक महत्वाची बाब अशी आहे की या ठिकाणी ज्या बस ये जा करताय त्या बस ये जामुळे या खड्ड्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आजूबाजूला लागलेले जे काही रिक्षा स्टँड आहे, त्याचबरोबर या ठिकाणी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाही आहे.
आणि मग मला असं वाटतंय की हे सगळे सणसूद किंवा येणारा कुंभमेळा लक्षात घेता हे जे काही खड्ड्याचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे, हे लवकरात लवकर लक्ष देऊन याचं कॉन्क्रिटीकरण झालंच पाहिजे, अशी आग्रही मागणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून करतो. आणि या मागणीकडे जर दुर्लक्ष जर झालं तर मोठ्या प्रकारचं या ठिकाणी कायदा आणि व्यवस्था या ठिकाणी धोक्यात येईल आणि मोठ्या प्रमाणाचं स्फोटक आंदोलन या ठिकाणी आरपीआयच्या वतीनं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाला इशारा देतो. आणि लवकरात लवकर nashik रोडचा जो काही बस डेपो आहे त्या ठिकाणी जे काही झालेलं आता तुम्ही बघताय, हे खड्ड्याचे साम्राज्य आहे, यामध्ये कुणाचाही बळी जाऊ शकतो, प्रवाशाची या ठिकाणी गैरसोय होत आहे, तर लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं असा इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.